नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी प्रार्थना करते सर्व देवांपाशी की तुम्ही चांगलेच राहा. महाशिवरात्रीच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आणि यूट्यूब फॅमिलीला मिट्टूच्या मम्मीकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, मी आज अशी केली महादेवाची पूजा, तुम्ही बघू शकतात. आणि आमच्याकडं पण अशी शिवरात्र वात लावतेत, तर महादेवासमोरच लावली नाही का. आणि आता मंदिरात पण जायचं आहे, मग दाखवते तुम्हाला मंदिरात गेल्याच्या नंतर दर्शन महादेव. कशी केली आहे मिट्टूच्या मम्मीनी पूजा, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला आता आपण आरती करू. महादेवाची आरती करायची आणि मग मंदिरात जायचे. ही घंटी राहिली की. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयं वन्द्यं भवं भवानी सहितं नमामि. नलिनीतांगन वंदीन चरणं डोळ्याने पाहिन रूप तुझे. मैत्रिणींनो, बघू शकतात महादेवाची पूजा झाली. आता घरातल्या देवांची पण केली आणि आता जायचे आपल्याला थोड्या वेळाने महादेवाच्या मंदिरात. नक्की सांगा मिट्टूच्या मम्मीची पूजा कशी झाली ती. आणि आवडली पूजा, आजचा शिवरात्रीचा व्हिडिओ, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का मिट्टूच्या मम्मीला. अशी केली आपण पूजा. महादेवाची सगळी झाली पूजा वगैरे. आता देवाची पण झाली, देवाची आरती करू. नक्की सांगा बघा कमेंटमध्ये कशी झाली आहे पूजा तर.
मला घे. बघू शकतात मैत्रिणींनो, आपलं मंदिरातून जाऊन येणं झालं. बघा, मंदिरात जाऊन आले. मंदिरामध्ये एक जणीनी ओटी भरली, पार्वती पार्वती म्हणून पूजा करत होते मी आणि त्यांनी माझी ओटी भरली बघा. आणि शब्दाण्याचा प्रसाद पण होता तिथं, दिला त्यांनी. आणि मिठ्ठूच्या मम्मीनी बनवलंय आज चिप्स बनवलेत, म्हणजे चिप्स तळलेत फराळासाठी आणि रताळे उकडलेत, काकडी, दही. मिठ्ठूच्या पप्पांनी किती दही आणले बघा. आमच्याकडे दही खूप भारी भेटतं मस्तपैकी. चिप्स आणि साबुदाणा. या सगळेजण मैत्रिणींनो फराळ करायला मिठूच्या मम्मीकडं. आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत जा. आवडले तर शेअर, लाईक, सबस्क्राईब करत जा. असं बनवलंय फराळाचं मिठूच्या मम्मीनी. जसं आहे तसं आपलं साधं सिंपल असते. महादेवाचा प्रसाद भेटला बघा. पार्वती पार्वती म्हणून #अनु.